आपण पाहत आहोत गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची काल दिनांक बारा फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या अधिक कॉलनी परिसरामध्ये एका महिलेची मंगलपोत मंगळसूत्र सोन्याची चैन स्नॅचिंग केल्याबाबतचा मेसेज संपूर्ण शहरामध्ये पास झाला त्या अनुषंगाने यापूर्वीच मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे यांनी शहरामध्ये व तसेच इतर पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये ज्या प्रकारेचे स्नॅचिंग होतात बतावणीचे गुन्हे घडतात तर त्यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अधिकारी यांना शहरामध्ये पेट्रोलिंग करण्याबाबत आदेशित केलेले होते त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक एक शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांनासुद्धा ही माहिती प्राप्त झाली त्याचवेळी स्थानिक गुन्हे शाखेतील आमच्या सर्व अंमलदार त्या या सर्वांनी शहराच्या बाहेर जाणारे जे मार्ग होते ते मार्ग या सर्व अंमलदारांनी दोन दोन अंमलदार एका गाडीवर असे ब्लॉक केले आणि संशयास्पद फिरणारी गाडी आणि माहिती फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जे गा एक संशयास्पद गाडी आम्हाला दिसून आली त्यानंतर दोन गाड्यांनी आपल्या पोलिसांच्या त्यांचा पाठलाग सुरू केला आणि पाठलाग त्यांच्या लक्षात आल्यानंतर की पोलीस आपला पाठलाग करतायत त्यांनी त्यांचा गाडीचा स्पीड वाढवला व शहरातील वेगवेगळ्या रस्त्यांनी ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते परंतु आपण आधीच नियोजनबद्ध पद्धतीने शहरातून बाहेर जाणारे मार्ग ब्लॉक केल्यामुळे त्यांना शहराच्या बाहेर जाता आलं नाही व एका ठिकाणी गिंदोळिया चौकाच्या जवळ त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे दोन अंमलदार आ, राहुल गिरी आणि हर्षल चौधरी यां पोलीस आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांचा जीव घे या अनुषंगाने त्यांच्या अंगावर त्यांनी गाडी घातली त्यामध्ये दोन्हीही अंमलदार जखमी झाले परंतु अशा परिस्थितीतही त्यांनी त्यातल्या एका आरोपीला ताब्यात घेतले दुसरा आरोपी त्याचवेळी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला परंतु पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे व त्यांच्याबरोबर धर्मेंद्र मोहिते शेंडे प्रशांत चौधरी कमलेश सूर्यवंशी चेतन बोरसे यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्या दुसऱ्या आरोपीला सुद्धा त्यांनी ताब्यात घेतलं त्याचवेळी त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यातून एक मोटरसायकल uh, मिळून आली जी पल्सर बजाज कंपनीची आहे त्याबाबत आम्ही uh, माहिती घेतली असतात ती पल्सरसुद्धा त्यांनी कोपर खैरणे नवी मुंबई त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ती चोरून आणलेली होती आणि त्या संदर्भाने त्या पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल आहे सदर आरोपी यांची मुळच महाराष्ट्रात येणे एका पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं मोटरसायकल चोरणे व इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग करणे आणि त्याच पद्धतीने हे आरोपी हरियाणा राजस्थान उत्तर प्रदेश इकडचे रहिवासी असल्याचे निष्पन्न झालेले आहेत सदर आरोपी जे ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी एकाचं नाव आहे संजू मुकेश शर्मा हा राहणार हरियाणा राज्यातला आहे आणि दुसरा आरोपी नितीन कुमार किसन कुमार हा सामली उत्तर प्रदेश येथील रहिवासी आहे या दोन्ही आरोपींना आपण अटक केली आज रोजी त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने सात दिवस त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे सध्या त्यांच्या त्यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का किंवा त्यांनी इतरही काही गुन्हे आपल्या धुळे शहरात जिल्ह्यात केलेले आहेत का याचा तपास आम्ही यापुढे करणार आहोत त्याचप्रमाणे इतर त्यांचे कोणी साथीदार आहेत का इतर कोणी टोळी त्यांचे आहेत का याचा सुद्धा आम्ही तपास करीत आहोत सूचना नक्की कळवा बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा आपले चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा पाहत राहा गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची